नमस्कार, मी प्रतिभा. How to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. आपण पुऱ्या अनेक प्रकारात बनवतो. टोमॅटो पुरी असते, बटाटा पुरी असते, तर अशीच एक छानच मस्त चवीला खमंग असलेली पुरी बनवणार आहोत, ती म्हणजे मटर पुरी. अगदी घरच्या साहित्यात ही पुरी बनते आणि चवीला खूप छान लागते. ही रेसिपी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ही मटर पुरी कशी बनवायची त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. मटर पुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धी वाटी फ्रेश मटर घेतलेले आहेत, 1 चमचा बारीक रवा, 1 चमचा बेसन, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट. त्याच्यासाठी मी 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचं प्रमाण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा कसुरी मेथी, पाव चमचा ओवा, 1 चमचा जिरे, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण कृतीकडे वळूया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मटार घालून घ्यायचे आणि त्याच्यासोबत घालायचे जिरं आणि हे व्यवस्थित अशी याची बारीक आपण पेस्ट करून घ्यायची. मिक्सरला हे सगळं वाटण छान वाटून झालेलं आहे, हे बघा. आणि याच्यात महत्त्वाची टीप, अजिबात पाणी घालायचं नाही. मटार आपले ओलेच असतात, ताजे असल्यामुळे त्याच्यात थोडासा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे व्यवस्थित असे वाटले जातात. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता एका परातीमध्ये आपण सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. सगळ्यात आधी आपण घालून घ्यायचे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, त्यानंतर वाटलेले मटार, ओवा कुस्करून घालायचा आहे, लाल तिखट आणि कसुरी मेथी, धणा पावडर, गरम मसाला आणि हळद, बारीक रवा आणि बेसन, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता सगळ्यात आधी हे जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाची टीप अशी, हे सगळे जिन्नस एकजीव करून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि छान असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
हे पहा, छान असा मऊसूद गोळा मळून झालेला आहे. आपण हा थोडासा मऊ मळायचा, म्हणजे पोळीला जसं मळतो तसं, कारण ह्याच्यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे ते पाणी शोषून घेतं. सो थोडासा आपण मऊच मळायचा आहे गोळा. सो आता ह्याला आपण 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे भांडं काढून घेऊया. हे बघा, पीठ हे व्यवस्थित एकदा आपण असं छान मळून घ्यायचं आहे आणि याचे आपण आता छान असे तुम्हाला पुरी ज्या आकाराची आवडेल त्या आकाराचे गोळे घालून घ्यायचे आहेत. तर मी असे छान लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घेते. मग आपण याची पुरी लाटून घेऊया. सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण याची पुरी लाटायला घेऊया. पुरी लाटायच्या आधी सगळ्यात आधी आपण लाटण्याला आणि पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरी याला चिकटत नाही. सो आता आपण एक गोळा घ्यायचा आणि याची छान अशी गोलसर पुरी लाटून घ्यायची. या पुऱ्या फार पातळ नाही लाटायच्या, थोड्याशा जाडसरच लाटायच्या, म्हणजे छान अशा त्या टम्म फुगतात. हे बघा, पुरी लाटून झालेली आहे. एवढी ही जाड अशी पुरी आपण लाटायची. तर आता ह्या पुऱ्या आपण लाटून घेऊ आणि नंतर फ्राय करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही पुरी या तेलामध्ये सोडूया आणि लो टू मीडियमवरच करायची प्रोसेस, गॅस फार मोठा करायचा नाही. हे बघा, तेलाचं टेम्परेचर परफेक्ट आहे, पुरी पटकन वर आलेली आहे. आता याला थोडंसं असं टॅप करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप इथे अशी, पुरी लाटताना अजिबात कोरडं पीठ लावायचं नाही, त्याच्यामुळे तेल खराब होऊ शकतं. आता ही एक बाजूनी झाली, नंतर झालं उलटून घ्यायचं आहे. हे बघा, परफेक्ट असं पुरीचं टेक्स्चर आलेलं आहे. रंग बघा किती छान आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊया. बुडबुडे बघा कमी झालेले आहेत आणि पुरी आपली तळून खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर भन्नाट अशा चवीची ही मटर पुरी नक्की करून पहा, खूप छान लागते आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. तसेच माझे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत, त्याचासुद्धा आस्वाद घ्या आणि त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया तुम्ही नक्की मला कळवा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या.